नमस्कार, Agro solutionमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता सप्टेंबरचा पहिला पंधरवडा झालेला आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये जे आहे तर चौदा पंधरा तार तेरा तारखेपासून तेरा सप्टेंबरपासून पावसाचं वातावरण हे तयार झालं आणि बऱ्याचशा हवामान खात्यानं सांगितले की बा पाऊस हा जो आहे तर तेरा चौदा सप्टेंबरपासून मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये चांगला होईल म्हणून. आणि शेतकरी मित्रांनो, या सप्टेंबर महिन्याच्या या पाऊस हा आले पिकासाठी ज्या ठिकाणी स्पॉट जास्त आहे, ज्या ठिकाणी कंदकूज आहे, ज्या ठिकाणी सड आहे, तर त्या ठिकाणी काय होतं की हा जो पावसाचा जो पाणी असतो, जर बहुतांश प्रमाणात जर चांगला पाऊस जर झाला तर कंदकूज आणि सड ही वाढू शकते. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी काळजी घ्या. ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, पॅसोलोमायसिस यासारखे जैविक बुरशीनाशकांचा वापर करा. त्याचबरोबर केमिकलमध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड, त्यानंतर कॉपर सल्फेट यासारख्या जैविक आपलं केमिकलमध्ये याचा वापर करू शकतात. त्याचबरोबर जे आहे तर मेंकोजेब प्लस कार्बोडायझेम असलेले फंगिना फंगिसाईड या याचासुद्धा आपण वापर करू शकतात. जिथं स्पॉट आहे तर ज्या ठिकाणी स्पॉट आहे तिथं मोठ्या प्रमाणामध्ये, जास्त प्रमाणामध्ये स्पॉट ड्रेंचिंग करा. स्पॉट ड्रेंचिंग केल्याचा फायदा असे होतील की बऱ्याच वेळेस काय होतं शेतकरी मित्रांनो की आपल्याला जो हा पाऊस पडतो, वरतून जो पाऊस होतो, पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडतो आणि ज्या ज्या डायरेक्शनला पाणी हे वाहतं प्लॉटचं आणि जिथं सड लागलेली असते तिथून जर पाणी जर दुसऱ्या डायरेक्शनला वाहिलं किंवा समजा चांगल्या निरोगी ठिकाणी जर ते पाणी आलं तर त्या ठिकाणी स्पॉटचे प्रमाण हे जास्त वाढत चालतात. कारण की सप्टेंबरमध्ये थोडंसं टेम्परेचर जास्त असतं, त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कंदकुजीचा प्रॉब्लेम हा सप्टेंबर महिन्यात जास्त येतो. कंदमाशीचाही प्रॉब्लेम ह्या महिन्यामध्ये जास्त सुरू आहे आणि बऱ्याच ठिकाणी कंदमाशीमुळेही स्पॉटिंग ही जास्त आपल्याला दिसायला दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला सप्टेंबर महिन्यामध्ये एक महत्त्वाचं काम म्हणजे की आले पिकाला जे भर आहे तर ती भर आता लावून घेणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी वापसा कंडिशन आहे, दोन तीन दिवस झालेले आहे, तर मी जे आहे तर गणपती पिरियडमध्ये मी बेसल डोस दिला होता तिसरा, आणि त्यानंतर आता दोन दिवसापूर्वी मी मातीची ही ट्रेलरच्या सहाय्याने भर दिलेली आहे. भर ही एकदम मोठ्या प्रमाणात आणि जास्त प्रमाणात भर दिलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ मी काही बनवू शकलो नाही. आणि जे आहे तर आता सध्या आपण बघत असाल तर का प्लॉटमध्ये बऱ्यापैकी वापसा कंडिशन होती, त्यावेळेस मी भर दिली. सप्टेंबर महिन्यामध्ये भर देण्याचं कारण काय असतं की आता इथून पुढं जे आहे तर आले पिकाला, आले पीक हे मॅच्युरिटी स्टेजमध्ये चालत असतं. आले पिकाला हुरडे बोंड आपल्याला इथून पुढं दिसायला चालू होतात आणि जितकं प्रमाणात जास्त हुरडे बोंडाचं आपल्याला बघायला मिळतं त्यावेळेस काय होतं, फुटवाही दाट होतो. जास्त फुटवा बांधल्याच्या नंतर मातीची भरही प्रॉपर लागत नाही आणि कंदाचं जे आहे तर सत्तर टक्के साठ ते सत्तर टक्के जे उत्पादन असतं ते मातीच्या भरावरती अवलंबून असतं. जितकं जास्त मातीचं भर असेल तर तितकं जास्त आलेचा ख कंद जो आहे तर खाली पोषण हे त्याचं होत असतं. ज्या ज्या वेळेस आपल्याला बऱ्याच वेळेस काय होतं की आपलं आल्याच्या कंदावरती जेव्हा मातीची भर नसते त्यावेळेस ते कंद बाहेर येतो, बाहेर आल्याच्यानंतर त्याची वाढही थांबून जात असते. त्याचनंतर ते कंद माशीमुळे इन्फेक्टेड होतं, त्यानंतर कंदकुज ही वाढते. आणि ह्याच महिन्यात का सांगतो की बा आलेचं भर भर लावून घ्या, कारण की या महिन्यामध्ये फुटवा थोडा विरळ असतो, त्यामुळे जे आहे तर माती ही प्रॉपर बेडच्या नळीवरती पडते, त्यामुळे थोडासा फायदा आपल्याला बघायला होतो. शेतकरी मित्रांनो, त्याचनंतर आले पिकामध्ये काय झालं की या दोन तीन दिवस दिवसामध्ये जे आहे तर आपल्याला सकाळी धुई पडतानाही बघायला मिळत आहे. आता धुई पडत आहे तर त्या धुईमुळं काय होतं आहे की आले पिकावरती करप्याचं प्रमाण वाढतं आहे. तर करप्याचं प्रमाण वाढतं बऱ्याच ठिकाणी. तर शेतकरी मित्रांना एक सांगू इच्छितो की ज्यावेळेस आपल्या आले पिकावरती करपा दिसत असेल, हलकंसं हलकं बुरशीनाशक असेल घरामध्ये किंवा तर त्याची फवारणी करा. का असं रोजच नाही म्हणत आहे, पण एक आपलं जर करपा वाढायला म्हणजे दिसत आहे किंवा प्लॉटवर फिरताच्यानंतर बॅक्टेरियल करपा किंवा इतर करपा जर वाढत असेल तर आपलं कडा करपा वाढत असेल तर आपल्याला फवारणी घेणं फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, या धुईमुळं काय होतं की आले पिकावरती करपा हा वाढतो, त्यानंतर पानंही खराब व्हायला चालू होतात. त्याचनंतर निमॅटोडचा प्रॉब्लेम हाही सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये निमॅटोडचा प्रॉ प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणात दिसत असतो. निमॅटोडमुळं सडही बऱ्यापैकी ला लांबत असते. शेतकरी मित्रांनो, आता काय करा, ज्या शेतकऱ्याला भर द्यायची असेल ट्रेलरच्या साईन त्यांनी काय करा, फ्युरी जी मिळते मार्केटमध्ये डायरेक्ट वरतून फ्युरी अशी आता आता या वेळेवरती आता मी हे टाका करायच्या आधी भर मारायच्या आधी पाच किलो या प्लॉटला फ्युरी टाकलेली आहे. फ्युरीनं काय होतं, प्लॉटही काढून फ्युरी येतो, त्यानंतर निमॅटोडलाही बऱ्यापैकी कंट्रोल मिळतं आणि त्यानंतर जे आहे तर जे निमॅटोड आहे तर निमॅटोड कायम म्हणजे थांबतो आणि त्यानंतर प्लॉट आपला क्वालिटीवर येतो. त्यानंतर आपटेक हे चांगल्या पद्धतीनं होतं. ज्या ठिकाणी निमॅटोडचं प्रमाण कमी असेल तर त्याला आणखीन जास्त फायदा होतो, ज्या ठिकाणी निमॅटोडच नाही त्यालाही जास्त प्रमाणात याचा फायदा होतो. त्यानंतर फ्युरीमुळे कणमाशीही आटोक्यात येते, कणमाशीचाही आपल्याला मोठ्या प्रमाणात अंकुश हा लागतो. शेतकरी मित्रांनो, ही सप्टेंबर महिन्यामध्ये हे मोजके जे दोन चार कामं आहेत तर शेतकऱ्यांनी प्रॉपर तयारी करून करावी, कारण की आता आपल्याला पंधरा ऑक्टोबरपर्यंत जवळपास आले पिकाला सांभाळायचं म्हणजे अजून एक महिना, एका महिन्यामध्ये आले पीक आपल्या हातात आलं तर आपलं पीक हे आपल्या हातामध्ये येऊन जातं, आपल्याला उत्पादन आपल्या हातात शंभर टक्के येऊन जातं. पंधरा ऑक्टोबरच्या नंतर आपल्याला थंडी थोडीफार आपल्याला बघायला पडते, थंडी पडायला चालू झाली. आता हवामान तज्ज्ञ सांगतात की दोन ऑक्टोबरपासून थंडी पडेल, पण आपण पंधरा सप्टेंबर पर पंधरा ऑक्टोबरपर्यंत ऑक्टोबरपर्यंत आपल्याला प्लॉट हा सांभाळायचा आहे. पंधरा ऑक्टोबरपर्यंत आपला जर प्लॉट सांभाळला तर आपलं शंभर टक्के उत्पादन हे आपल्या हातामध्ये येऊन जातं. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. ज्या शेतकऱ्यांना कॉपर सल्फेट, कॉपर ऑक्सिक्लोराईड हे सोडायचं असेल ते सोडू शकतात, जैविकवालेही सोडू शकतात, काय प्रॉब्लेम नाही आहे. कॉपर हे आपलं जैविक म्हणजे त्याचा जैविक जे बॅक्टेरिया असतात त्याच्यावरती काही मोठ्या प्रमाणात त्याचा नुकसान होत नाही, त्यापासून जे आहे तर आपला स्पोर काउंटही कमी होत नाही आणि काही आपल्या जैविक बुरशीवरती इफेक्टही होत नाही. जे आपण ट्रायको सुडो पॅसिलो जे सोडतात ते शेतकरी म्हणतात की बाय सोडल्याच्या नंतर बॅक्टेरियाला काही होईल का, तर शेतकरी मित्रांनो त्याच्यापासून काही बॅक्टेरियाला काही असा म्हणजे नुकसान नाही आहे, तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.